नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराच्या तिजोरीमध्ये काही वस्तू ठेवल्यानं व्यक्तीला धनदेवतेचे आशीर्वाद मिळू शकतात आणि तिजोरी ही नेहमी पैशाने भरलेली असते. घरामध्ये तिजोरीमध्ये पैसा नेहमीच खेळता राहण्यास नक्कीच मदत मिळू शकते. मात्र यासाठी काय करावं, काय करू नये, चुंबकाप्रमाणे जर पैसा खेचून आणायचा असेल तर कोणत्या गोष्टी वापराव्यात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक जणाला वाटतो की आपल्या घरामध्ये चुंबकाप्रमाणे पैसा खेचून यावा, यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट वास्तुशास्त्रानुसार सांगितले जाते ती म्हणजे हळद. हळद ही आरोग्यासाठी तर फायदेशीर आहे, शिवाय हिंदू धर्मात हळदीला खूप असं विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात हळदीला पवित्र मानलं जातं. देवांच्या पूजेसाठी कुंकवासोबतच हळदीचा तितकाच महत्त्वपूर्ण वापर आहे. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रामध्ये देखील हळदीचा उपयोग अनेक फायदे मिळवून देऊ शकतो. पुराणानुसार सुद्धा हळद ही भगवान श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रिय आहे. यासाठीच दर गुरुवारी ज्योतिषशास्त्रानुसार हळदीचे काही उपाय नक्की करावेत. यामुळे काय होतं तर व्यक्तीचं नशीबसुद्धा उजळू शकतं. तर नियमितपणे दर गुरुवारी किंवा शुक्रवारी हळदीचा गोळा करून हा आपल्या तिजोरीमध्ये नक्की ठेवावा. यामुळे काय होतं तर देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर कायमस्वरूपी राहतात. त्याचबरोबर घराच्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा हळदीचं पाणी शिंपडल्याने घरातील नकारात्मक शक्ती ही कुमकुमत होऊ लागते आणि घरात कुटुंबावर येणारं संकट टळू शकतं. याचं ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजात दररोज हळदीचं पाणी शिंपडलं तर घरातील वास्तुदोषासोबतच सर्व ग्रहदोषसुद्धा दूर होतात. याचबरोबर राहूचा दुष्ट प्रभावही नष्ट होऊ शकतो आणि घरात उत्पन्न वाढून सुख समृद्धी येण्यास आणि पैसा खेचून आणण्यासाठी मदत मिळू शकते. याही व्यतिरिक्त जर अनेक दिवसापासून पैशाच्या तंगीमुळे आपण त्रस्त असाल तर हा त्राससुद्धा सहन करावा लागत नाही. तर ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे हळदीच्या पाण्यामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकून हे पाणी दररोज दारात शिंपडावं. त्यानंतर ते नाणं एखाद्या मंदिरात जाऊन ठेवून यावं. दररोज हा उपाय केल्यानं लवकरच तंगी दूर होऊन पैशाचे प्रश्न सुटण्यास मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. शिवाय जर आयुष्यात आपल्याला कधीही पैशाशी संबंधित समस्या जर येत असेल तर पिंपळाच्या पानावर लाल सेंदूर लावून ओम लिहावं. त्यानंतर हे पान तिजोरीत ठेवून द्यावं. हा उपाय सलग 5 शनिवार केल्यानं आपल्याला धनाशी संबंधित समस्या ह्या कधीच येणार नाहीत सुद्धा सांगितलं जातं. शिवाय या व्यतिरिक्त जर आपल्या तिजोरीमध्ये कधी पैसे राहत नसतील तर त्याचं सर्वात मोठं कारण असू शकतं तिजोरीतील रंग. तिजोरीतील आतील रंग हा लाल असावा असं मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार तिजोरीचा रंग हा लाल असेल तरच पैसा खेळता राहू शकतो.
कारण लक्ष्मीला लाल रंग हा खूप आवडतो किंवा तो आकर्षित करत असतो. या व्यतिरिक्त जर तिजोरीत देवी लक्ष्मीचा वास राहावा असं जर वाटत असेल तर वास्तुशास्त्रानुसार तिजोरीजवळ झाडू ठेवू नये, कारण यामुळे गरिबी येऊ शकते असं मानलं जातं. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार अशी काही वस्तू आहेत ज्या आपल्या घराकडे चुंबकाप्रमाणे पैसा खेचून आणू शकतात. त्यात तांब्याचा सूर्य, तांब्यापासून बनवलेला सूर्य घरात ठेवल्याने संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा वाढण्यास मदत मिळते. शिवाय वस्तूंच्या नियमानुसार तांब्यापासून बनवलेल्या सूर्याला घरात ठेवल्यानं घर असो वा ऑफिस सर्व ठिकाणी मान सन्मान मिळत असतो. याचबरोबर तांब्याच्या सूर्यात प्रभावी आकर्षण शक्ती असते. ही शक्ती घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेत चांगल्या गोष्टींना आकर्षित करते. त्यामुळेच पैसा, संपत्ती, नवीन नवीन संधी मिळण्याच्या दृष्टीही सूर्यप्रतिमा आहे, प्रतीक आपल्याला आहे बघा. त्यामुळे घरात हे लावणं अतिशय शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार तांब्याची सूर्यप्रतिमा घरामध्ये नक्की लावावी असेही सांगण्यात आहे. वास्तुशास्त्रात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय सांगितले आहेत की बघा, हे उपाय केल्याने देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, सदैव तिची कृपा आपल्यावर राहते आणि आपली तिजोरी ही जीवनात नेहमीच धनानं भरलेली असते. म्हणून वास्तुशास्त्रानुसार अशा काही गोष्टी आहेत ज्या तिजोरीत ठेवल्याने अडकलेले पैसे मिळण्यासुद्धा मदत होते आणि जीवनात पैशाची कमतरता कधीही भासत नाही. तसेच वास्तुशास्त्रात अशा अनेक गोष्टी आहेत, उपाय आहेत ज्याचं वर्णन करण्यात आलेलं आहे, ज्याचं पालन आपण केलं तर आपल्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये अपार वाढ होण्यासुद्धा मदत मिळू शकते. घरात सुख समृद्धी येण्यासुद्धा नक्कीच मदत मिळू शकते. बघा, वास्तुशास्त्रानुसार हे उपाय करतात की ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सुद्धा चुंबकाप्रमाणे पैसा आकर्षित होण्यास मदत मिळते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.